सध्या सिनेसृष्टीत housefull 5ची चर्चा सर्वत्र पाहायला मिळते. या चित्रपटातील कास्ट आणि त्याचसह चित्रपटातील गाण्यांनी सर्वत्र धुमाकूळ घातलाय. यामधीलच खास गोष्ट म्हणजे मराठी तडका असलेला द फुगडी डान्स पाहून चाहते मात्र गाण्याचे दिवाने झालेत. नुकतंच हाऊसफुल यांचं प्रमोशन दणक्यात सुरू असताना पुण्यात झालेल्या इव्हेंटमध्ये अक्षय कुमार आणि nana patekar यांचा एक मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दोन्ही कलाकार फुगडी घालताना दिसून येतात आणि यासह अक्षयने या फुगडी डान्सचा व्हिडिओ त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरही शेअर केला आणि कॅप्शनमध्ये लिहिलं, आज पुण्यात नाना पाटेकरांसह housefull 5 मधील फुगडी डान्स या गाण्याला प्रेक्षकही खूप एन्जॉय करतील असं त्याने म्हटलं आहे. तर तुम्हाला nana patekar आणि अक्षय कुमार यांचा हा व्हिडिओ आवडला का आणि हाऊसफुल चित्रपटाचा मराठी तडका असलेला द फुगडी डान्स कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.